नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र बातमीपत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शिंदेंच्या शिवसेनेसोबत युती करू नका, भाजपमध्ये प्रवेश करताच पहिल्याच दिवशी बड्या नेत्यांनी केली मागणी, त्यामुळे महायुतीत तणावाचं वातावरण निर्माण झाले. तर प्रकरण काय, सविस्तर बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. काँग्रेसचे नेते आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यामुळे जालन्यात काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्याच दिवशी गोरंट्याल यांनी मोठी मागणी केली आहे. त्यामुळे शिवसेना भाजप युतीमध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर कैलास गोरंट्याल यांनी नेमकं काय म्हटले ते आपण सविस्तर जाणून घेऊया. भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या निर्णयावर बोलताना कैलास गोरंट्याल म्हणले की पंतप्रधान मोदींनी ऑपरेशन सिंदूरमध्ये जी भूमिका घेतली त्याने मी प्रभावित झालो आणि मी भाजपमध्ये येण्याचा निर्णय घेतला. प्रणिती शिंदे यांना काय बोलायचे ते बोलू द्या, पण मी माझ्या भूमिकेवर ठाम आहेत असं देखील ते म्हणाले. पुढे बोलताना गोरंट्याल म्हणाले की यापूर्वी माझ्यावरती आरोप करण्यात आले होते. देवेंद्र फडणवीस यांना सगळं माहीत आहे, खोतकरांना नगरपालिका कळत नाही, त्यांच्या शुभेच्छा नको मला, त्यांना सांगा शुभेच्छा परत घ्या. मनपात जालन्यात 40 जागा येतील, शिवसेनेसोबत युती करू देऊ नका अशी फडणवीस यांना गळ घातली आहे. जालन्यात भाजपचा महापौर बसवायचा असेल तर शिवसेना सोडून सगळ्यांना सोबत घ्या असं देखील गोरंट्याल म्हणाले आहेत. त्यामुळे आता गोरंट्याल यांच्या या भूमिकेमुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.